दोन जून दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा प्रकृती पुरुष विवेक योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता पुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक चारशे एक्कावन्न पासून पुढे. हे जाणपा साचोकारे तेत ज्ञान उघडोनी द्वारे नांदत असे जगापुरे इयारीती. जिये गुरु सेवे विखी माझा जीव अभिलाखी म्हणून सोये चुकी बोली केली. एरवी असता हातुखुळा भजनावधानी आंधळा परिचर्ये लागी पांगुळा पासून मृदू. गुरु वर्णनी मुका आळशी पोषिजे फुका परिमनी आदिनिका सानुरागो. तेनेची पैकारणे हे स्थूळ पोसणे पडले मज म्हणे ज्ञानदेव. परितो बोलू उपसावा आणि ओळगे अवसरू देयावा आता म्हणणे जी बरवा ग्रंथार्थुची. परिसा परिसा श्रीकृष्णू जो भूत भार सहिष्णू तो बोलतसे विष्णू पार्थु एके. म्हणे शुचित्व गा ऐसे जयापासी दिसे अंगमन जैसे कापुराचे का रत्नांचे दळवाडे जैसे सबाह्य चोखडे आत बाहेरी एके पाडे सूर्यू जैसा. बाहेरी कर्मे शाळला भीतरी ज्ञाने उजळला एही दोही परियाला पाखाळा एका. मृत्तिका आणि जळे बाह्य येणे मेळे निर्मळू होय बोले वेदाचेनी. भलतेत बुद्धिबळी रज आरिसा उजळी सौंदनी फेडी थिगळी वस्त्रांची. किंबहुना इयापरी बाह्य चोख अवधारी आणि ज्ञान दुपू अंतरी म्हणून शुद्ध. एरवी तरी पंडू सूता आत शुद्ध नसता बाहेरी कर्म तो तत्वता विटंबुगा. मृत जैसा शृंगारीला गाढव तीर्थी नानीला कडू दुधिया माखीला गुळे जैसा. ओस ग्रही तोरण बांधिले का उपवासी अन्न लिंपिले कुंकुम शेंदूर केले कांतहिनेने. कळस ढिमाचे पोकळ जळोवरील ते झळाळ काय करू चित्री व फळ आतशेनू. तैसे कर्म वरचिले कडा न सरे थोर मोले कुडा नव्हे मदिरेचा घडा पवित्र गंगे. म्हणून अंतरी ज्ञान व्हावे मग बाह्य लाभेल स्वभावे वरी ज्ञान कर्म संभवे ऐसे के जोडे. या लागी बाह्य भागू कर्मे धूतला चांगू ज्ञाने फिटला वंगू अंतरीचा. तेत अंतर बाह्य गेले निर्मळत्व एक झाले किंबहुना उरले शुचित्वची. म्हणून सद्भाव जीवगत बाहेरी दिसती फाकत स्फटिकग्रहीचे डोलत दीप जैसे. विकल्प जेने उपजे नाथिली विकृती निपजे अप्रवृत्तीची बीजे अंकुर घेती. ते ऐके देखे अथवा भेटे परी मनी काहीची नुमटे मेघरंगे न काटे व्योम जैसे. एरवी इंद्रियाचे निमेळे विषयांवरी तरी लोळे परी विकाराचे निविटाळे लिंपिजेना.
हे अगदी सत्य समज. गुरुभक्ताच्या घरी ज्ञानाचा दरवाजा अहोरात्र उघडा आहे व तो साऱ्या जगाला पुरून उरणारे आहे. महाराज म्हणतात, या गुरुसेवेप्रती मला कोणती अभिलाषा आहे व त्यामुळेच तर हे वर्णन नकळत लांबले. एरवी पाहू गेले तर मी हात असून लुळा, भजन मार्गाविषयी आंधळा व सेवेमध्ये पांगळ्यापेक्षाही पांगळा आहे. गुरुवर्णनामध्ये मुका, फुकट आळशी वाढलेला खरा, पण गुरुसेवेची माझ्या मनात आवड फार आहे. महाराज म्हणतात, मी जो हा देह रक्षण केलेला आहे त्याचे कारण तरी हेच होय की माझी आवड पुरी व्हावी, पण या माझ्या बोलण्याची क्षमा करून मला सेवा करण्याची संधी द्यावी. आता मी मूळ ग्रंथांचा अर्थ सांगतो असे श्री ज्ञानराज माऊली श्रोत्यास विनवतात. ऐका ऐका, सर्व लोकांचा भार सहन करणारे भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत व पार्थ ऐकत आहेत. देव म्हणतात, कापुराप्रमाणे शुद्ध असे ज्याचे अंतर्बाह्य शुद्धता आहे किंवा रत्नांचे अंग जसे अंतर्बाह्य चोख असते अथवा सूर्य आत बाहेर जसा सारखाच असतो, सेवेने बाह्य शुद्धी होऊन ज्याचे मन ज्ञानाने शुद्ध झाले आहे असा दोन्ही बाजूने जो शुद्ध झाला आहे, पाणी व माती यांच्या योगाने जशी बाह्य मलशुद्धी होते त्याचप्रमाणे वेदांच्या उपदेश सामर्थ्याने मनुष्याचे अंतरंग अगदी शुद्ध होते. तेथे वेदांच्या सामर्थ्याने शुद्ध होणारी बुद्धी असो, पण आरसा किंवा वस्त्रांसारखे बाह्य पदार्थ जसे मातीने व परटाच्या भट्टीच्या धुण्याने स्वच्छ होतात, त्याचप्रमाणे गुरुसेवा बाह्य शरीराची शुद्धी करते व अंतरंगात ज्ञानाचा प्रकाश असतो म्हणून तेही शुद्ध करते. नाहीतर अर्जुना, अंतरंग शुद्ध नसताना केवळ कर्म करून बाह्यशुद्धी करणे विटंबनाच आहे. प्रेताला सजवावे, गाढवाला तीर्थावर स्नान घालावे किंवा कडू भोपळा गुळाने लेपावा, ओसाड घराला तोरण बांधावे किंवा उपाशी लोकांच्या पोटावर अन्न लिंपवावे किंवा विधवेला कुंकू इत्यादींनी सजवावे. मुलाम्याच्या पोकळ कळसाच्या चकाकीला काय आग लावायची आहे किंवा चित्र म्हणून बनवलेले शेणाचे फळ काय कामाचे? तसे केवळ बाह्य कर्म काय कामाचे? नकली पदार्थांना खूप किंमत कशी येईल? दारूचा डेरा गंगेत अथवा गंगाजल शिंपून पवित्र होत नसतो. म्हणून अंतःकरणात ज्ञानाचा उदय असावा, मग बाह्यशुद्धी सहजच होते. पण याच्या उलट बाह्यकर्माने ज्ञानप्राप्ती होते असे कुठे पाहिले आहे काय? म्हणून कर्माने बाह्यशुद्धी चांगली होते व अंतरीचा कलंक ज्ञानाने नाहीसा होतो. त्यातील आतील व बाहेरील मळ नाहीसा होऊन सारखी शुद्धी होते. किंबहुना केवळ शुचित्वच उरते. मग स्फटिकाच्या घरातील दिवे जसे बाहेर स्पष्टपणे दिसतात तसे जीवाच्या आतील शुचित्व इंद्रियावाटे बाहेर स्पष्ट दिसू लागते. मग ज्यामुळे विकल्प उत्पन्न होतात, नको असलेले विकार जडतात किंवा वाईट मार्गाकडे प्रवृत्ती वळते, असे विषय जरी ऐकले, पाहिले अथवा भेटले तरी त्यांच्या मनावर काहीच परिणाम होत नाही. जसा ढगांच्या रंगाने आकाशावर काहीच परिणाम होत नाही. मग इंद्रियांच्या माध्यमातून हा जरी यथेच्छपणे विषयभोग भोगीत असला तरी त्याला विकारांच्या विटाळाचा लेप थोडासुद्धा लागत नाही. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.